शालेय व्यवस्थापन समिती तयार करण्यास मुख्याध्यापकाची दिरंगाई, पालकवर्गाने केले मुख्याध्यापकाची शिक्षण विभागाकडे तक्रार. जिल्हापरिषद शिक्षण विभागाने मुख्याध्यापकास निलंबित करण्याचे दिले आदेश. पाहूया याबाबत सविस्तर वृत्त. मोताळा तालुक्यातील तरोडा या आदिवासी भागात असलेल्या जिल्हापरिषद शाळेतील शाळा व्यवस्थापन समिती गठीत करण्याचे ठरविले होते. तर तरोडा गावासह परिसरातील ग्रामस्थ पालकांना त्याबाबत मुख्याध्यापकांनी नोटीस सुद्धा पाठविल्या होत्या. नोटिसीनुसार पालकवर्ग आपली एक दिवसाची मजुरी बुडवून शाळेत येऊन थांबला होता. त्यातील काही पालकवर्ग असा होता ज्यांना काम केल्याशिवाय संध्याकाळची भाकरी मिळत नाही. परंतु मुख्याध्यापक साहेबांनी पालकांना बोलवून स्वतः शाळेतून गायब होते. तेव्हा पालकांना कळाले की आजची बैठक व समिती गठीत करण्याचे नियोजन स्थगित करण्यात आले आहे. त्यामुळे पालक वर्गाला मोठा मनस्ताप सहन करावा लागला. पालकापैकी काही पालक असे होते की ज्यांचे पोट हातावर आहे, त्यांना आपली एक दिवसाची मजुरीपासून मुकावे लागले. घडलेल्या सर्व प्रकाराची थेट वरिष्ठांशी संपर्क साधून तक्रार दाखल करून मनमानी करणाऱ्या मुख्याध्यापकावर कारवाई करण्याची मागणी तरोडा व परिसरातील पालकांनी केली. जिल्हापरिषद शिक्षण विभागाने या तक्रारीची दखल घेऊन मोताळा गट शिक्षण अधिकारी यांना आदेशित करत काल अशा मुख्याध्यापकावर निलंबित करण्याची कारवाई करण्याचे आदेशित केले आहे. Bureau report, live Maharashtra 1 news, Motala, Buldhana.
मी विकास कृपालसिंग डांगे. आज या मराठी पूर्व माध्यमिक शाळा तरोडा येथे माझा मुलगा इयत्ता तिसरीमध्ये शिकत आहेत. तर आम्हाला त्यांनी नोटिसा दिलेले आहे. त्या नोटिसाचा आम्ही आज जबाब विचारला त्यांना की आज निवडणूक का तुम्ही घेत नाही? तर संबंधित मुख्याध्यापकांना सरळ सांगितलं आम्हाला की आम्ही उचित कारवाईसाठी योग्य तो न्याय हे मागितले आहे, त्या हिशोबानं आम्ही पुढील तारीख ठरवू. पण म्हटलं आम्ही विचारलं त्यांना की आमचा या नोटिसाचं उत्तर आम्हाला द्या, तर आम्ही आज रोजी देऊ शकत नाही म्हणे तुम्हाला, तुम्ही कुठेही गेले काही गेले तर आम्ही देऊ शकत नाही, असे केंद्र प्रमुख त्यांचे विस्तार अधिकारी त्यांनी सांगितलं आम्हाला.
म्हणजे पालकांना काय त्रास झाला मग आज?
पालकांना तर खूप त्रास झालेला आहे ना. सकाळपासून 10 वाजेपासून आम्ही इथं बसलेलो आहे. कोणत्याच प्रकारचे त्यांनी न्याय दिलेला नाही, कोणत्याच प्रकारच्या समस्या त्यांनी निवारण केलेले नाही.
250-300 पालक.
कमीत कमी आमच्या गावातले, बाहेर गावातले लोक इथून 5-5 किलोमीटरवरून लोक आलेले आहेत. त्यांचा पूर्ण दिवस गेला. पूर्ण मजूर वर्ग आहे, भूमिहीन वर्ग आहे, मजुरी केल्याशिवाय त्यांना पोट भरत नाही. असे लोक इथं कमीत कमी 200 ते 300 आता रोजी हजर आहे सध्या. तर या लोकांचं कुठंतरी आळा बसला पाहिजे आणि या संबंधित शिक्षकांवर योग्य ती कारवाई केली पाहिजे.
थांबा. माझं नाव संजय रामधन कठाडे. माझी पोरगी ही आता सहावीमध्ये शिकत आहे. आमची जे शाळा व्यवस्थापन समितीची आज स्थापना होती, ते आपले HM साहेबांनी 20 तारीख नोंदवली होती. आम्हाला नोटीस प्राप्त झाल्या. आम्ही आज पूर्ण लोक आधी हजर झालो, परंतु आज आधी असं कळलं आम्हाला की आज ही नोटीस बरखास्त करण्यात आली. आम्ही त्याला जबाब विचारलं की आज बरखास्त कशी काय केली मला सांगा कारण, तर कोणी सांगायला तयारच नाही.
तर याच्यावर काहीतरी आम्हाला न्याय मिळाला पाहिजे सर.
मी एकनाथ जोरसिंग जाधव. माझा मुलगा इयत्ता चौथीला असून मी ग्रामपंचायत तरोडा याचा सदस्य आहे. ह्या शिक्षक लोकांनी, HM साहेबांनी तसेच यांची समिती, ह्या समितीच्या मधील लोकांनी अर्ध्या लोकांना नोटिसा दिल्या, समिती तयार करण्यासाठी अर्ध्या लोकांना नोटिसा दिल्या व काही लोकांना दिल्या नाही. तसंच यांनी जे आज इथं जे पालक लोक, अर्धे अर्धे लोक जे पालक लोक इथं बोलवले ते सकाळी कामाला जातात तरच संध्याकाळी ते जेवण करू शकतात. अशा गरीब लोकांना यांनी इथं अर्ध्या लोकांना इथं आणून बसवलेलं आहे.